नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के आणि आनंदाचे ए टी एम नावाच्या ह्या एक व्याख्यानमालेमधनं मी माझ्या आयुष्यात घडलेले चांगले प्रसंग आहेत, जे सकारात्मक आहेत, ते आपल्याला सांगायचा प्रयत्न करतो. माझी बदली बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये पुण्याहून अमरावतीला झाली. पुण्यासारख्या भागात राहिल्यावर अमरावतीला जायचं म्हणजे कदाचित मनात निराशा येते. कुठला भाग आहे तो, काय असेल काय. पण मी मनात आणलं की अरे तो भाग तरी केव्हा बघून व्हायचं आहे, मी सतत पुणेच भागात राहिलो तर हा नवीन अनुभव मला कसा मिळणार. म्हणून जरी ते संकट वाटत असलं तरी त्याच्यात संधी असणार म्हणून मी ते आनंदानं तिथं गेलो. जवाहर रोड शाखा याचा प्रमुख मी मॅनेजर झालो. पूर्ण जिल्ह्याचंही माझ्याकडे बँकेनं काम दिलं होतं. या जिल्ह्यामध्ये सुद्धा बँक वाढवायचं तुमचीच जबाबदारी आहे. आणि असंच काम करत एकदा केबिनमध्ये बसलेला असताना एक खातेदार आला. तो सरदारजी होता, धिप्पाड होता, फेटाबेटा बांधलेला, आणि म्हणाला, साहेब माझ्या दोन फिक्स्ड डिपॉझिट आहेत दहा दहा हजार रुपयाच्या. एकोणीसशे त्र्याऐंशी साली दहा दहा हजारला फार महत्त्व होतं. या रिसीट मॅच्युअर झाल्या, त्याची मुदत संपलेली आहे. मी तुमच्याकडे का आलो हे सांगतो. मला माहिती आहे फिक्स्ड डिपॉझिटचं काउंटर कुठं आहे आणि तिथं जाऊन मी ते काम करून घेऊ शकेन, पण तुमच्याकडे एवढ्यासाठीच आलो आहे की ह्या मॅच्युअर झाल्या, ह्या यावेळेला मी त्याचं नूतनीकरण रिन्युअल करणार नाही. अमरावतीमध्ये पंजाब नॅशनल बँक उघडली आहे आणि माझा नातेवाईक तिथं मॅनेजर आला आहे, मला त्याला काहीतरी ठेव द्यायची आहे आणि त्याला मी सांगितलं तुला मी हे देतो, म्हणून हे वीस हजार रुपये मला त्याला द्यायचे आहेत आणि तुम्हाला मी एक महिन्याभरात पुन्हा दुसरं डिपॉझिट देईन. माझा बिझनेस चांगला आहे, तुम्हाला माहितीच आहे, मी देईन. एवढं म्हटल्यावर मी काय म्हटलं, बरं ठीक आहे, बसा म्हटलं.
चहा घेणार? नाही नाही म्हणले, मी काम करून येतो. आणि तो फिक्स डिपॉझिटच्या तिथल्या टेबलवर गेला. तिथे जो क्लर्क बसलेला होता त्यांनी आल्याबरोबर काय केलं, नमस्कार नमस्कार म्हटलं, सरदारजी आप आए, बहुत अच्छा लगता है आप आते तो, हा हा. आणि त्यानं उभं राहून टेबलावर त्याच्या चाफ्याची फुलं होती, त्यातलं एक फूल त्याला दिलं. असा एखादा पुरस्कार देतात तसं दोन हातात ते छोटं फूल घेऊन त्यांनी त्याला दिलं. ही फुलं कुठनं आली? त्या क्लर्कच्या घरी चाफ्याच्या फुलांचं झाड होतं. फुलांचा तो मोसम होता म्हणून त्यांनी ती फुलं काढून स्वतःच्याच घरची फुलं बँकेत आणून टेबलवर अशी ठेवून दिली होती. त्याला काही त्याचे फुलांचे पैसे बँकेकडनं मिळणार नव्हते, पण ही माझी बँक वाटून त्यांना ती फुलं ठेवली होती. त्यांनी त्याला उभं राहून असं ते फुल दिलं. तेवढ्यात तिथं तो चहावाला आला होता बँकेत चहा द्यायला, तो चालला होता. त्याला तो म्हणला, अरे साहेबांना चहा दे. आणि त्या सरदारजीला त्यांनी चहा दिला. सरदारजी प्रसन्न मनानं होते का नाही माहिती नाही, पण चहा घेत होते. त्यांनी तो चहा घेतला आणि मग त्यांनी त्या रिसीट काढल्या, त्यांच्या हातात दिल्या. त्या क्लर्कनं ते पाहिलं आणि रिन्यू करतोय म्हणाला आणि त्यांनी सगळे कागदपत्र घेऊन त्यांच्या सह्या घेतल्या. इथं सही करा, इथं सही करा. त्यांना काही लिहायला लावलं नाही, सगळं स्वतः लिहिलं, इथं सही करा, इथं सही करा. आणि त्या दोन्ही रिसीट त्यांनी रिन्यू केल्या आणि त्यांना हातात परत उभं राहून ते पाकिट दिलं, या तुमच्या नूतनीकरण केलेल्या रिसीट आहेत. तो सरदारजी माझ्याकडं पुन्हा आला आणि म्हणाला, साहेब कसला स्टाफ बसवला आहे तुम्ही, काय झालं? म्हटलं सॉरी, काय झालं बाबा, त्रास झाला तुम्हाला काय? त्रास कसला आलाय म्हटले. हो म्हटले, मी तिथं गेल्यावर त्यांनी मला चाफ्याचं फूल दिलं, चहा दिला, एवढं केल्यावर जर मी म्हटलं असतं आता हे रिन्यू करू नका तर त्याला काय वाटलं असतं, म्हणून मी काय बोललोच नाही आणि त्यांनी ते रिन्यू करून घेतलं. मी मनात म्हटलं, जे माझ्याकडनं जमलं नाही तुम्हाला सांगायला ते त्यांनी कृतीत करून दाखवलं. असा आमचा स्टाफ आहे आणि ह्या स्टाफला मी प्रेरणा द्यायचं काम करतो, त्याच्यात मी यशस्वी झालो आहे असंच मला वाटलं. त्या स्टाफला वाटलं नाही ही माझी बँक आहे, ही माझी बँक आहे, येणारा खातेदार म्हणजे मी बँकेत लागलो त्या दिवशी जे कॉन्व्हेंटमध्ये शिकतात किंवा मॉन्टेसरी बालवर्गात शिकतात तसं जे सरांनी आमच्या ट्रेनिंगमध्ये म्हणून घेतलं होतं, from this door enters V I Ps, who are they, they are our customers, they are our customers, they are our customers, हे त्यांनी जाणलं होतं. आणि त्यांनी ते खातेदार म्हटल्यावर त्याला सेवा द्यायची. त्यांनी मनात नाही आणलं त्या फुलाचे मला बँक रिएम्बर्समेंट देणार आहे का, त्यांनी हे नाही मनात आणलं की तो चहा आहे याचा खर्च आता मी देणार आहे का बँक देणार आहे, काही नाही आणलं. आणि त्यांनी ते पूर्ण केलं. असं जर वातावरण असेल तर ती बाहेर अमरावती आहे का पुणे आहे का दिल्ली आहे काहीच बघायला लागत नाही, इतक्या आनंदात आपण त्या राहतो. आपणच असं वागावं की आजूबाजूची जी वर्तुळं आपल्या बाजूला तयार होतात ही सकारात्मकतेची झाली पाहिजेत आणि त्यामुळं सर्व कर्मचारी तसे का वागायला लागतात. माझे अकाउंटंट आले होते त्याच ब्रांचला, ब्रांच अकरा जी होती ते सव्वा दहालाच आले होते. यायच्या आणि काही मागचे राहिले ते कामं करत बसायचे. त्याच दरम्यान एक खातेदार आला, पेन्शनर. त्याच्याही लक्षात आलं आपण लवकर आलेलो आहे. पण तो त्या अकाउंटंटना म्हणाला की मी सायकल रिक्षाने आलो आहे आणि सायकल रिक्षावाला खाली उभा आहे, त्याला मला एक रुपया द्यायचा आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, तेवढे तुम्ही द्याल का? तर त्या अकाउंटंटने ते पाठवून दिले खाली पैसे. तुम्ही जाऊ नका म्हणले, मला इथनं रिक्षावाला दाखवा खिडकीतनं, कशाला जाताय, तुमचं वय आता एवढं झालं, इथंच बसा, हे घ्या पाणी घ्या. आणि त्यांनी खाली पाठवून एक रुपया देऊन टाकला. त्या अकाउंटंटने आमच्या असं मनात आणलं नाही की हा रुपया मला ते परत देणार आहेत का नाही. अरे देशसेवा, समाजसेवा ही आणि वेगळी काय असते? एका पेन्शनरचा आपण आज पैसे दिले त्यातला आनंदच आहे. पण अकरा वाजता त्या पेन्शनरनी ज्यावेळेला पैसे काढले त्यावेळेला परत येऊन त्यांनी तो रुपया दिला. म्हटलं माझ्याकडे नव्हते म्हणून तुम्हाला मी द्यायला सांगितलं, आता मी पैसे काढायला आलो होतो, काढलेले आहेत, हे घ्या त्यातनं. म्हणजे एका ब्रांचला किती प्रसंग असे मला बघायला मिळतात. आणि हे मी अडतीस वर्षात भारतभर फिरून बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये पाहिले, अनेक संस्थांमध्येही पाहिले. ही जी वृत्ती आहे की दुसऱ्याच्या डोळ्यातनंच पाहायला शिकायचं, त्याला काय वाटतं, दुसऱ्याच्या मापात पाय ठेवून बघा आणि चालायला लागा, त्यातनं काय वाटतं हे पहा.
हे केलं पाहिजे. आणि ते मी तिथं केलं, त्याचा मला अनुभव आला. म्हणून सरदारजी जरी दिसला तरी मला आठवतं, अरे काय आपल्याला त्या अमरावतीमध्ये हा अनुभव छान आलेला होता आणि त्यांनी ते हसत खेळत घेतलं होतं. असे प्रसंग येतात. हे प्रसंग आहेत, हे तुमच्याही आयुष्यात घडत असतात. आपली एक व्हिक्टरी लिस्ट बनवावी आणि या व्हिक्टरी लिस्टमध्ये मला केव्हा यश आलं आहे ते नेहमी आठवावं आणि ते सतत सांगत राहावं, सांगत राहावं. व्हिक्टरी लिस्ट सांगितली की आपणही मोठे व्हायला लागतो, ऐकणाराही मोठे व्हायला लागतो आणि हे आपल्या समाजाचं एक सामर्थ्य बनतं, घराचं सामर्थ्य बनतं, देशाचं सामर्थ्य बनतं. तर तुम्ही या अशा घटना सर्वत्र पोचवा, ऐकवा, असं हे शेअर करत राहा आणि सगळ्यांना प्रोत्साहित करत राहा. धन्यवाद.